कधी विचार केला आहे का की लग्नात मिळणाऱ्या त्या लाखो रुपयांच्या गिफ्ट्सवर सरकार एकही रुपया टॅक्स घेत नाही? हो, अगदी बरोबर. अगदी अंबानी फॅमिलीने जसं केलं तसंच. ही गोष्ट इतकी साधी नाही जितकी ऐकायला वाटते. हे टॅक्स फ्री वेडिंग गिफ्ट फक्त तेव्हाच कम्प्लिटली कायदेशीर असते जेव्हा तुम्ही काही खास नियम फॉलो करत असता आणि बहुतांश लोकांना हे नियम अजिबात माहीतच नाही. आज आपण नेमकं तेच पाहणार आहोत की कसं अंबानी सुद्धा लाखो कोटींची मालमत्ता गिफ्ट देऊनही टॅक्स फ्री राहू शकतात. Number 1, Section 56 of the Income Tax Act. सर्वात आधी थोडंसं बेसिक समजून घेऊया. Income Tax Act Section 56(2) मध्ये जर कोणालाही गिफ्ट मिळालं आणि त्याची किंमत 50,000पेक्षा जास्त आहे तर तो गिफ्ट इन्कम समजलं जातं आणि त्यावर टॅक्स पण लागतो. तुम्ही कोणाकडून महागडे गिफ्ट घेतलं, जसं आयफोन किंवा कार किंवा जमीन, तर सरकार म्हणतं की तुम्हाला इन्कम मिळाली आहे तर तुम्हाला टॅक्स द्यावं लागेल. पण या सगळ्यात एक मोठी गोल्डन एक्सेप्शन आहे, ती म्हणजे wedding gift. Number 2, golden tax loophole. Section 56 मध्ये एक खास लाईन आहे जी म्हणते, "Any gift received on the occasion of marriage is completely exempt from tax." म्हणजे लग्नाच्या दिवशी मिळालेलं कोणतंही गिफ्ट, कॅश असो किंवा कार असो किंवा फ्लॅट असो किंवा डायमंड सेट असो, काहीही असो, त्यावर एकही रुपया टॅक्स लागत नाही. पण इथे एक छोटासा बट आहे. फक्त मॅरेज डेवर मिळालेलं गिफ्ट टॅक्स फ्री असतं, लग्नाच्या आधी किंवा नंतर मिळालेलं नाही. नंबर 3, टायमिंग म्हणजे सर्वात मोठा गेम. हे सगळं फक्त on the occasion of marriage असं लिहिलं आहे. म्हणजेच जर गिफ्ट 2 दिवसाआधी गेलं तर ते लग्नाच्या ओकेशनमध्ये येत नाही आणि मग त्यावर टॅक्स लागतो. जर तुमचं लग्न 10 डिसेंबरला आहे आणि तुमच्या काकांनी 8 डिसेंबरला 2 लाखांचं गिफ्ट दिलं तर टेक्निकली ते टॅक्सेबल आहे. पण तेच गिफ्ट 10 डिसेंबरच्या दिवशी मिळालं तर 100% टॅक्स फ्री आहे. नंबर 4, पण ही गोष्ट ITR मध्ये दाखवणं आवश्यक आहे का? अनेक लोक समजतात की टॅक्स फ्री आहे म्हणजे ITR मध्ये सांगायचं कशाला? पण ही एक मोठी चूक आहे. जर तुम्हाला एक मोठी रक्कम, कार किंवा प्रॉपर्टी गिफ्टमध्ये मिळाली तर ते तुम्ही एक्झेम्प्ट इन्कम म्हणून ITR मध्ये दाखवायला हवी. त्यामुळे कुठेही इन्कम टॅक्स इन्क्वायरी आली तर तुम्ही कॉन्फिडंटली सांगू शकता की हो, हे माझ्या लग्नात मिळालेले गिफ्ट आहे आणि कायद्यानुसार एक्झेम्प्ट आहे. नंबर 5, अंबानी एक्झाम्पल. चला आता अंबानी परिवाराचं उदाहरण घेऊया. जेव्हा त्यांच्या घरात लग्न झाली तेव्हा करोडोंच्या प्रॉपर्टीज, ज्वेलरीज आणि गिफ्ट एक्सचेंज झाले. सोशल मीडियावर लोकांनी विचारलं की हे सगळं टॅक्स फ्री कसं काय? तर सोपं आहे, त्यांनी कायदा पाळला, सगळं gift on the occasion of marriage दिलं गेलं आणि सगळं नीट ITR मध्ये डिस्क्लोज केलं गेलं. म्हणजेच अंबानी सुद्धा नियमाप्रमाणेच वागत आहे. फरक इतकाच की त्यांना कायदा यूज करायचा येतो, तर सामान्य लोकांना ते कळतच नाही. नंबर 6, गिफ्ट देणाऱ्याला टॅक्स लागतो का? गिफ्ट देणाऱ्याला टॅक्स लागत नाही, गिफ्ट घेणाऱ्याला लागू होतो, तोही काही केसेसमध्ये. म्हणजे तुमच्या काकांनी तुम्हाला लग्नात 5 लाखांचं गिफ्ट दिलं तर त्यांना काही भरायचं नाही, पण तुम्हाला जर ते गिफ्ट टॅक्स फ्री दाखवायचं असेल तर ते ऑन मॅरेज असणं आणि ITR वर डिस्क्लोज असणं आवश्यक आहे. Number 7, step by step process. कसं कायदेशीर टॅक्स फ्री करायचे? नंबर 1, प्रूफ ठेवा. लग्नाचं आमंत्रण पत्र, फोटो, व्हिडिओज हे सगळं प्रूफ म्हणून ठेवा. भविष्यात इन्कम टॅक्स ऑफिसर विचारायला आला तर दाखवता येईल. नंबर 2, गिफ्ट डिटेल्स लिहून ठेवा. कुणाकडून काय मिळालं, त्याची किंमत किती, सगळं लिहून ठेवा, म्हणजेच ट्रान्सपेरन्सी राहील. नंबर 3, बँक ट्रान्सफर असेल तर डिस्क्रिप्शन टाका. वेडिंग गिफ्ट असं ट्रान्सफर डिस्क्रिप्शनमध्ये लिहा, यामुळे कन्फ्युजन होत नाही. नंबर 4, ITR मध्ये एक्झेम्प्ट इन्कम म्हणून दाखवा. शेड्यूल EI मध्ये मेन्शन करा की वेडिंग गिफ्ट रिसिव्ड. 5, मालमत्ता गिफ्ट असल्यास डॉक्युमेंट ठेवा. जर प्रॉपर्टी किंवा कार गिफ्ट मिळाली असेल तर गिफ्ट डीड तयार करा. हे सगळं केल्यावर तुमचं wedding gift legally 100% tax free होतं. नंबर 8, बोनस टिप. फॅमिलीमध्ये गिफ्ट दिल्यास काय? गिफ्ट रिलेटिव्हकडून मिळालं असेल तर तो सुद्धा टॅक्स फ्री असतं, लग्नाचं असो किंवा नसो. रिलेटिव्ह म्हणजे parents, siblings, spouse, in laws, grandparents इत्यादी. पण जर नॉन रिलेटिव्हने दिले असेल तर ते फक्त on the occasion of marriage असलं तरच टॅक्स फ्री असते. नंबर 9, सर्वसाधारण चुकापासून सावधान. अनेक लोक काही चुकीच्या समजुती ठेवतात. नंबर 1, एंगेजमेंट गिफ्ट सुद्धा टॅक्स फ्री असतो? नाही, फक्त मॅरेज डेवर मिळालेलं एक्झेम्प्ट असतं. नंबर 2, कॅश कुठल्याही अमाऊंटमध्ये चालतो असं बिलकुल नाही आहे. मोठ्या रकमा जर असतील तर कॅशमध्ये घेऊ नका. 2 लाखापेक्षा जास्त कॅश गिफ्ट घेतल्यास सेक्शन 269 ST अंतर्गत पेनल्टी लागू शकते. नंबर 3, ITR दाखवायची गरज नाही, नेहमी दाखवा. ट्रान्सपेरन्सी हीच प्रोटेक्शन आहे. नंबर 10, प्रॅक्टिकल एक्झाम्पल. राहुल आणि प्रिया यांचं लग्न आहे. लग्नाच्या दिवशी राहुलला मिळालं आईकडून 5 लाख. म्हणजे जसं मी समजवलो, जे रिलेटिव्हकडून जर कोणतं गिफ्ट मिळेल तर ते टॅक्स फ्री असतं. मित्राकडून 1 लाख, पण ते वेडिंग डेवर होतो म्हणून ते पण टॅक्स फ्री होतं. ऑफिसमधील कलिगने 2 दिवसाआधी 50,000 दिले तर हे वेडिंग डेवर नाही होतं, 2 दिवसाआधी होतं म्हणून यावर टॅक्स लागेल. ITR मध्ये राहुलने 6 लाखांच्या एक्झेम्प्ट म्हणून दाखवले आणि 50,000 टॅक्सेबल म्हणून. सिम्पल, लीगल आणि स्मार्ट वे. नंबर 11, मग अंबानीसारखे आपणही स्मार्ट कसे होऊ शकतो? एकच मार्ग आहे, कायदा जाणून घ्या आणि त्याचा योग्य वापर करा. टॅक्स चोरी करू नका, पण टॅक्स वाचवण्यासाठी कायद्याने दिलेल्या वाटा ओळखा. जर अंबानी करतात तसं तुम्ही पण सुद्धा करू शकता, फक्त अवेअरनेस हवी. Watching this video, please like, share, subscribe. This is Ashish, over and out.